नमस्कार सर्वांना, जय ज्योती जय सावित्री. विद्येची आराध्य देवता क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांचा आज 3 जानेवारी जन्मदिवस. हा दिवस आपण बालिका दिन तसेच स्त्री मुक्ती दिन म्हणून साजरा करतो. त्यासोबतच आनंदाची गोष्ट म्हणजे आजपासून पुण्यामध्ये आंतरराष्ट्रीय फुले विचारांचा महोत्सव म्हणून आपण साजरा करीत आहे. त्यानिमित्त सर्वांना खूप खूप शुभेच्छा. सावित्रीबाई म्हणतात, विद्याधन आहे रे श्रेष्ठ साऱ्या धनाहून, विद्याधन आहे रे श्रेष्ठ साऱ्या धनाहून, तिचा साठा जयापाशी, तिचा साठा जयापाशी, ज्ञानी तो मानती जन, ज्ञानी तो मानती जन. आपल्या आयुष्यातील अज्ञान दूर करणारा हा ज्ञानाचा दीपक सर्वांच्या आयुष्यात निरंतर तेजत राहो, हा निरंतर प्रज्वलित होत राहो, ह्या खूप खूप शुभेच्छा.